अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी. अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी, पाप्यांना तारी. ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लोककृत शुभवर्तमान अध्याय तेवीस व वचन बेचाळीस व त्रेचाळीसमध्ये असे लिहिले आहे. मग तो म्हणाला, अहो येशू, आपण आपल्या राजाधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा. येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. प्रभू येशू ख्रिस्त कोणाला म्हणतो की तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील? तो त्या अपराध्याला म्हणतो ज्या अपराध्याने स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्त निरपराध आहे व त्याने काही अयोग्य केले नाही असे कबूल करतो. प्रभू येशू ख्रिस्त त्या व्यक्तीला म्हणतो, आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील. पवित्र शास्त्र बायबल सांगते की सर्वांनी पाप केले आहे आणि जो कोणी त्या अपराध्यासारखे स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठून त्याला प्रभू असे केले आहे, असा जो कोणी व्यक्ती स्वीकारील त्या व्यक्तीला प्रभू येशू ख्रिस्त आजही म्हणतो की तू माझ्याबरोबर सार्वकालिक जीवनामध्ये असशील. गरज आहे त्या अपराध्यासारखे पश्चातापी अंतःकरण घेऊन प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याची व त्याला प्रभू म्हणून अंतःकरणात स्वीकारण्याची. देव असे करण्यास तुमचे सहाय्य करो.